नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आज या ठिकाणी हे जे धरणे, बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अगदी परवाच चेअरमॅनांनी सांगितलं, ते आले आणि त्यांच्या पाठोपाठ मी पण आलो आणि आम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे ते सगळं. त्यामुळं ही काही कोणाला बदनाम करण्यासाठी चाललेल्या गोष्टी नाही आहेत. अरे तुमची बदनामी तिकडे खड्ड्यात जाऊ दे, पण आमच्या लेकराबाळांच्या जीवाशी का खेळता? आणि तुम्हाला काय भस्म्या झालाय का? अरे किती खाता, किती कमावता? आणि तुम्ही म्हटले 100 कोटीचा दावा. चेअरमॅन, घरादारावर तुळशीपत्र ठेवून आम्ही हे सगळी कामं करत असतो. कुठलाही राजकीय स्वार्थ नसतो. या ठिकाणी अमोल वाघमारे आहेत, आजच नाही पहिल्यापासून, फक्त कळालं तरी मी आदिवासी बांधवांसाठी कायम येतो. आपल्या भागामध्ये आंदोलन सुरू व्हावी म्हणून आपण पावसामध्ये उपोषण करत होते, त्यावेळेला मी आणि माझी पत्नी देखील त्या उपोषणामध्ये सहभागी झालो होतो. मला कुठलीही जाहिरात करायची नाही किंवा सांगायची नाही, परंतु आता माझं नाव का घेतलं नाही त्याच्यामध्ये आवर्जून नुकसान भरपाईमध्ये मला माहित नाही, कारण एकदा माझ्यावरती प्रयोग करून झालेला आहे आणि ते सगळ्यांनी पाहिले. माझ्या कुटुंबापर्यंत ते भेटलं, माझे वडील सुद्धा हॉस्पिटलला होते, मी सगळं ते भोगले. आणि हा शेवटचा प्रयोग करून सुद्धा प्रभाकर बांगर शांत बसणार नाही. मी सांगितलं, रक्ताचा शेवटचा एक थेंब जेव्हा जोपर्यंत शरीरात असेल आणि शेवटचा श्वास जोपर्यंत असेल तोपर्यंत आम्ही लढणारी मंडळी आहोत. आम्ही तुमच्या अशा दादागिरीला आणि दडपशाहीला घाबरून घरामध्ये बसणारी मंडळी नाही. आम्हाला कुठल्याही एखाद्या व्यक्तीशी संबंधित जर हा विषय असेल, परंतु जर हे टेट्रा पॅक जे आहे ते जर तुमच्या कंपनीचं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहिले, त्या ठिकाणी स्वतः डेमो करून पाहिलं, आम्ही खोलून पाहिलं, ते सगळं पाहिलं, जाळीमध्ये ओतून पाहिलं, जाळी आपल्या गाळणीमध्ये ओतून पाहिलं, त्या ठिकाणी जर आळ्या आढळून आल्या असतील, आम्हाला वाटलं बघ उंदराने कुरतडलेल्या त्या टेट्रा पॅक मध्येच फक्त आळ्या दिसत असतील, परंतु प्रत्यक्ष जेव्हा आम्ही पाहिलं आणि तेव्हा ते मुख्याध्यापक त्या ठिकाणी होते, नाईकडे त्या ठिकाणी होते, त्यांनी सुद्धा प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहिले, पत्रकार त्या ठिकाणी होते. कोणाची बदनामी करण्याचा आमचा अजिबात त्या ठिकाणी हेतू नाही, परंतु तुम्ही जर अशा पद्धतीनं आमच्या या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणार असाल आणि विद्यार्थ्यांच्या जीवन तुमच्या दृष्टीने महत्वाचं नाही, विद्यार्थ्याला विषबाधा झाली तरी चालेल, विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळलं तरी चालेल, पण आमची पोटं मोठाली झाली पाहिजेत, आमच्या इस्टेटी वाढल्या पाहिजेत. अरे कुणासाठी सेंट्रल किचन योजना राबवली जाते? मी तुम्हाला सांगतो, हे सगळे बोके पोचण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. आणि सगळ्यात खेदाची गोष्ट म्हणजे आज मागापासून सगळ्यांनी कोणी आदिवासी मंत्र्यांचं नाव घेतलं, कोणी पालकमंत्र्याचं घेतलं, मुख्यमंत्र्याचं घेतलं, सगळ्यांचं घेतलं. अरे आपल्या तालुक्याचा मंत्री काय करतोय? एवढी गंभीर घटना या ठिकाणी घडलेली असताना वळसे पाटील काय करतायत? ते का बोलत नाहीत?
फक्त मतं घ्यायलाच का तुम्ही निवडणूक आल्यानंतर? आदिवासी बांधवांची मतच पाहिजे का फक्त तुम्हाला? ही बाब सुद्धा तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. ज्या वेळेला असे काही गंभीर प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला वळसे पाटील मात्र मूक गिळून गप्प असतात. त्यामुळे त्यांना सुद्धा हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. माझं तर म्हणणं आहे, पहिली जबाबदारी त्यांची आहे, बाकी नंतर बाकीच्यांची आहे. त्यामुळं आज हा माणूस, मी थोडासा या भाषेत बोलतोय, प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला असा प्रश्न निर्माण होतो त्या त्या वेळेला हा माणूस गप्प बसत असतो. आणि राहिला प्रश्न, माझ्यावर सुद्धा आतापर्यंत 16 गुन्हे दाखल आहेत. त्यांना वाटत असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा. तुमच्यासाठी वाटेल ते करायची माझी तयारी आहे. मी या भेकडांना घाबरत नसतो. आणि तुम्ही असे रस्त्यात माणसं पाठवून अडवून रस्त्यात हल्ला करण्यापेक्षा तुमच्यात हिंमत असेल तर समोरासमोर या, तुम्हाला घाबरणारे आम्ही नाही. आणि एक लक्षात घ्या, एक डाव भूताला आपण म्हणत असतो, आम्ही पण बांगड्या भरलेल्या नाहीत, मेल्या आईचं दूध पेलेलं नाही, परत नादाला लागून बघा मग काय चीज इथं दाखवतो. हे बघा, 2-3 वर्षाचं पोरगा सुद्धा त्याच्या हातात हत्यार दिलं तर खून करतोय. लक्षात घ्या, बापू गुरु वाटेगावकर तांब्याचा विष्णू बाळा हे पण तुम्ही पाहिले, ते व्हायला आम्हाला लावू नका. आम्ही असंही घरादारावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे. आम्ही आमच्या लेकरा बाळांना वेळ देत नाही, बायकोला वेळ देत नाही, कुटुंबाला वेळ देत नाही. आणि माझ्या कुटुंबानं सुद्धा काही गोष्टी भोगलेल्या आहेत. त्यामुळं अशा भेकडांना आम्ही घाबरत नाही आणि तुम्हाला घाबरून आम्ही घरामध्ये बसणार नाही. जोपर्यंत या ठिकाणी स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या या विद्यार्थ्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी डॉक्टरांनी पाहिले, मी फक्त बोलणारा कार्यकर्ता नाही. ज्या वेळेला मनसरला प्रांत कार्यालयापुढे उपोषण करायचं होतं, मी डॉक्टरांना सांगितलं तुम्ही काळजी करू नका, प्रभाकर बांगर 24 तास तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला जिथं काही कमी पडेल त्या ठिकाणी मी आहे. मी बोलणाऱ्यापैकी कार्यकर्ता नाही, मी काम करणाऱ्यापैकी कार्यकर्ता आहे. आणि आपल्या ज्या संघटना आहेत या संघटना समविचारी संघटना आहे. आम्ही एकाच भावनेनं त्या ठिकाणी काम करत असतो. राजकारण आमचा काही पोटापाण्याचा धंदा नाही, तो तुमचा धंदा आहे, तुमचा जीव त्याच्यामध्ये अडकलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला कोणाचं काही घेणं देणं नाही. तुम्ही मरो जगो काय व्हायचं ते होऊ दे, फक्त आपली खुर्ची शाबूत राहिली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, या गोष्टीचा देखील आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. मग मंत्रीपद आमच्या काय उपयोगाचं, ते फक्त तुमच्या फायद्याचं आहे. जर आमच्या लेकरा बाळांच्या जीवाशी तुम्ही खेळत असाल, सोयाबीन मध्ये आळ्या सापडतात, दुधामध्ये आळ्या सापडतात, अरे आणि गोवर्धन प्रकल्पाचं दूध आहे, हा ते पाहिलं की दाखवलं की आम्ही सगळं, मी पण बोललोय, मी पण तिथं बाईट दिलाय, जे आहे ते आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही तुम्हाला घाबरणारे नाही. एकदा माझ्या नादी लागून त्यांनी बघितलंय, परंतु एक लक्षात घ्या, तेच तुम्हाला किती महागात पडले आणि आताही महागात पडेल. ज्या वेळेला आता घोडा मैदान जवळ आहे त्यावेळेला मी सांगेल की सगळं, आणि माझ्याकडे अनेक पुरावे आहेत. त्यावेळेला सुद्धा तुम्ही कारखान्याच्या ठिकाणी मला किती त्रास दिलाय, माझ्या किती बदनामीचा व्हिडिओ तयार केलाय, मला टायर गाड्या किती आडव्या लावल्यात, त्याची सुद्धा मी तक्रार केली, त्याची इन्क्वायरी आलेली आहे, ते सगळे पुरावे घेऊन मी येणार आहे पुढं.
तुमची नीतिमत्ता किती चांगली आहे शेतकऱ्यांविषयी, आदिवासी बांधवांविषयी, ते आम्हाला चांगले कळाले आणि ते आम्ही सांगणार आहोत लोकांना. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि मी तुम्हाला सांगतो, आम्ही शेवटपर्यंत तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही ही लढाई नेटाने लढा, मी शेवटपर्यंत आणि माझ्याबरोबर आमचे सगळे जे सहकारी आलेले आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे, आमचे सगळे कार्यकर्ते तुमच्या बरोबर पाठीशी आहेत. काळजी करू नका, वाटेल ते करायची आमची तुमच्यासाठी देखील तयारी आहे. तुम्ही काळजी करू नका. मी सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो, आभार मानतो, कारण तुम्ही सगळी मंडळी एवढी एकजुटीने आहात आणि खास करून आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक जीवानी लढताय, हे मला पाहिल्यानंतर खरोखर तुमचं कौतुक करावंसं वाटतं. आणि या ठिकाणी नुसतं आंबेगाव तालुक्यात नाही तर अनेक भागातून विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं ही लढाई आपल्याला नेटानं लढवायची. हिरड्याच्या नुकसान भरपाईचा विषय मागाशी निघाला, त्या ठिकाणी सुद्धा शेवटपर्यंत खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या बरोबर त्या ठिकाणी लढलेलो आहोत. आणि त्यामुळं कोणी म्हणत होतं की हा हिरड्याला कुठं नुकसान भरपाई मिळत असते का, 3 वर्षाचा जुना विषय आणि हे कुठं होत असतं का, पण यांना वाकायला लावलं तुम्ही आणि तो खऱ्या अर्थानं किसान सभेच्या प्रयत्नाचा यश, त्या प्रयत्नाचं यश आहे. मी तुम्हाला त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आम्ही परत एकदा सांगतो, शेवटपर्यंत ही लढाई लढण्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर शेवटपर्यंत आहेत. आपण या ठिकाणी सगळे आलात, सगळ्यांचंच या ठिकाणी असलेल्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
नवनवीन.